त्यांना कोण बोलतो आय जी समोर
बाईट घ्यायचं आहे
हा, बाईट घ्यायचा आहे.
जा घ्या घ्या दोन बाईट घ्यायचं.
कोणाला म्हणजे तुला नाही घ्यायचं आहे का? बाईट घ्या साहेब.
ऐकून घ्यायचंच ना.
सर, एक ग्रुप फोटो देऊन टाका ना सगळा.
सर, एक फोटो आम्हाला सर्व ग्रुप, सर्व अधिकारी सर्व.
सर्व सर्व अधिकारी. सर, या तर इकडे सर. सर.
नाही, तीन आहे ना, दोन घेऊन बसतो. हा, दोन सोबत घेऊन जा. 1000 रुपये वाढून दोन 1000 रुपये.
काय करू आता, एक ग्रुप फोटो मग बाहेर. मध्ये जाणार सर.
या मागे.
या मागे, हो, मागे मागे या. सर.
police दलाच्या न्यू सबसिडी canteen चं आज उद्घाटन झालेलं आहे. ही canteen अस्तित्वात होती, परंतु त्याचा टर्नओव्हर फार कमी प्रमाणात होता. पोलीस अधीक्षक श्री पंडित यांनी पूर्णपणे पुनरुज्जीवन केलेलं आहे सदर सबसिडी canteen चं. आणि सांगायला आनंद वाटतो की दिवाळीच्या वेळेस एक महिन्यात 43 लाख रुपयाचा माल इथं विकला गेला. आत्ता मी चौकशी केली विविध मालाची, तर जो सोनीचा TV 95,000ला मिळतो, त्या सोनी TVची किंमत इथं 62,000 आहे. म्हणजे जवळपास 35%, 35% डिस्काउंटने उच्च प्रतीचा माल कंपनीकडनं police जवानांसाठी आणि अधिकाऱ्यांसाठी दिला जातो. आणि सदर canteen चं पुढच्या भावी काळात सुद्धा एक्सपॅन्शन प्लॅन आहे, ग्रोसरी आयटम ठेवण्याचा विचार आहे. police अधीक्षक dhule श्री पंडित वेगवेगळ्या फोर व्हीलर आणि टू व्हीलर कंपनीशी चर्चा करत आहेत आणि जर फोर व्हीलर कंपनी आणि टू व्हीलर कंपनीने मान्यता दिली तर police जवानांना, अधिकाऱ्यांना टू व्हीलर आणि फोर व्हीलर 10 ते 15% कमी किमतीत मिळू शकते. मी police अधीक्षक आणि सर्व dhule जिल्ह्याच्या police जवानांचं मी अभिनंदन करतो की एक चांगला उपक्रम त्यांनी हाती घेतला आहे आणि एकदम दर्जेदार सेवा ते देत आहेत. आणि ॲडिडास असेल, रिबॉक असेल, अशा कंपनीचे सुद्धा उत्पादनं त्यांनी ठेवलेली आहेत आणि जवळपास 25 ते 30% कमी किमतीत हे सर्व उत्पादक, दर्जेदार उत्पादनं, मल्टीनॅशनल कंपनीची उत्पादनं आमच्या police जवान आणि अधिकाऱ्यांसाठी उपलब्ध करून दिलेली आहेत. canteen चं नूतनीकरण झालेलं आहे, canteen चं विस्तारीकरण झालेलं आहे आणि भावी विस्तारीकरण आणि नवीन योजनेला मी त्यांना शुभेच्छा देतो आणि खूप चांगला उपक्रम त्यांनी हाती घेतला, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो.